नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर महिन्याला पती पत्नीच्या खात्यात वीस हजार रुपये जमा होणार, या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, कोरोना काळामध्ये झालेल्या बेरोजगारीमुळे अनेक गरीब नागरिकांचे जगणे मुश्किल झाले होते आणि याच कारणामुळे आता अनेक जण गुंतवणूक करण्याकडे वळले आहेत. आपल्याला जर बाजारात कुठे जायचं असेल तर आपल्याकडून पाचशे रुपयाची नोट सहज खर्च होऊन जाते. पूर्वी केवळ शंभर रुपये पुरेसे होते. इतकी महागाई वाढली आहे, यामुळे आता सर्वजण गुंतवणुकीकडे वळले आहेत. Post Office सेव्हिंग स्कीम हा लोकांमध्ये लोकप्रिय आहे. ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. त्यावर आठ टक्क्याहून अधिक व्याज मिळत आहे. Post Office ज्येष्ठ नागरिक बचत योजना असे या योजनेचे नाव आहे. या योजनेत तुम्हाला एफ डी पेक्षा जास्त व्याज मिळत आहे. पोस्ट ऑफिसमध्ये प्रत्येक वयोगटातील लोकांसाठी वेगवेगळ्या योजना आहेत. यामध्ये गुंतवणूक केल्यास दरमहा वीस हजार रुपये कायमस्वरूपी उत्पन्न मिळू शकते. सरकारने एक जानेवारी पासून ज्येष्ठ नागरिकांसाठी पी ओ एस एस सी योजनेसाठी आठ पॉईंट दोन टक्के व्याज दर देऊ केला आहे. या योजनेत खाते उघडून हजार रुपये ते तीस लाख रुपयांपर्यंतची रक्कम गुंतवली जाऊ शकते. निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा हवी असेल तर ही योजना घेता येईल. यामध्ये साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाची व्यक्ती पती पत्नी सोबत संयुक्त खाते उघडू शकते आणि या योजनेतून पती पत्नी दर महिन्याला वीस हजार रुपये पेन्शन मिळवू शकतात. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.